ह्याच्या आधीच मी एक व्हिडिओ टाकला होता की आपली धनु पडली आजारी आणि गॅरेजवाल्यांकडे दाखवले, पण ते काय फॉल्टच काढून झाले, त्यांनी गावना झालाय फॉल्ट. तिला काल ओढ जाणून इथं उभा केली. माग बघू शकता, ओम श्री गुरुमाऊली ऑटो गॅरेज विकळ्या फाट्यावरती हे दुकान आहे. हे आपले मित्रच आहेत ते. आपल्या भागातला आजूबाजूला कोण जर व्हिडिओ बघत असेल, नीट लक्ष देऊन ऐका. तुमची कोणतीही कसलीही टू व्हीलर असू द्या, तिला कोणताही कसला प्रॉब्लेम असो तर नक्की एकदा सुहास भाईला भेट द्या गाडी घेऊन. जरा वेळ लागेल सर्व्हिस ठीक करायला, पण प्रॉपर नाथखुळा जबरदस्त काम करणारच. तुम्ही व्हिडिओ बघू शकता किती गाडी आहेत त्या. आपली तर गाडी चालू झालीच. गाडी म्हणजे एक सेंटिमेंट असतं. भरपूर दिवस झाले ही गाडी माझ्या संग आहे. अनेक जण व्हिडिओ बघून म्हणली गाडी विका वगैरे, विकून दुसरी घेऊ शकतो किंवा ठेवून पण आपण नवीन घेऊ शकतो. पण हिनं अनेक वर्ष आपल्याला साथ दिली. ओम श्री गुरुमाऊली ऑटो गॅरेज विकड्या फाट्यावरती. झाली का?
झाली.
रेडी? ओके, 10 मिनिटं कट्टच झाली बरं का. धन्यवाद. I like it.